हाय यूट्यूब फॅमिली, या थापून वड्या केलेल्या आहेत आज खायला. हो का, बघा अशा. हो का, खूप छान वड्या झालेल्या आहेत. ह्याच्यासोबत आमटी केली, भात केलाय, भाकरी केल्यात. बनवली मासवडी, त्याच्यासोबत मासवडी नाही, थापी वडी, मासवडी चालू का, सॉरी. आणि ही त्याची आमटी. बरं का, हो का, ही मासवडी नाही, तोंडात आलं मासवडी हो का. आणि भातावर थोडीशी आणखीन आमटी, टमॅटो, बीट आणि आपला मस्त कांदा. बघा एकदम मस्त. चला या जेवायला. चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बाय.